Hi guys, so आत्ताचे 12:30 वाजलेले आहेत. आता आपण आजचा टॉपिक डिस्कस करणार आहोत. आजचा आपला टॉपिक काय आहे तो सर्व आपण ओव्हरऑल डिस्कस करणार आहोत. आज कोर्टामध्ये काय काय झालेले आहे, re-NEET होणार आहे का, आणि बॅड न्यूज पण आहे आणि गुड न्यूज पण आहे. काही विद्यार्थ्यांचे 5 मार्क्स हे मायनस होणार आहेत, ही बॅड न्यूज झाली त्या विद्यार्थ्यांसाठी. आणि गुड न्यूज काय आहे, कट ऑफमध्ये 100% खाली कट ऑफ येणार आहे. आता ओव्हरऑल मी कट ऑफ देखील काढलेला आहे. Government MBBS, government MBBS, government BMS, private MBBS, BMSचा overall सर्व मी कट ऑफ काढलेला आहे. पुन्हा आपलं BHMSचा देखील कट ऑफ काढलेला आहे. BPTचा कट ऑफ मी नंतर शेअर करेल. कॅटेगरी वाईज कट ऑफ मी तुम्हाला नंतर शेअर करेल. फक्त एवढंच की किती मार्काने कट ऑफ वाढेल गेल्या वर्षीपेक्षा, म्हणजेच गेल्या वर्षीचा मी स्कोअर सांगितलेला आहे, त्यामध्ये तुम्ही कट ऑफ वाढून तुमचा स्कोअर पाहू शकतात, काय अडचण नाही आहे. आलं लक्षात? कारण की आपला 20 जुलैला रिझल्ट लागला होता, त्याचा देखील मी व्हिडिओ आजच टाकलेला आहे आजच्या डेटमध्ये. परत ह्याची लिंक देईल तुम्हाला, त्यामध्ये तुम्हाला सेफ स्कोअर कोणत्या कॅटेगरीला, कोणत्या कॅटेगरी सेफ आहे ते सर्व ओव्हरऑल त्यामध्ये डिस्कस केलेलं आहे. ते देखील वाटलं तर तुम्ही परत पहा, काही प्रॉब्लेम नाही आहे त्याच्यामध्ये. ओव्हरऑल आज आपला तो क्वेश्चन कोणता आहे, ज्यांना 5 मार्क मायनस होणार आहे, त्याचं आन्सर काय आहे, आपण ओव्हरऑल सर्व डिस्कस करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, नो रिनीटबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. 22 जुलैच्या कोर्टामध्ये आज ओव्हरऑल काय झालेलं आहे टॉपिक ते आपण पाहणार आहोत. जास्त मी टाइमपास करणार नाहीये, जस्ट इम्पॉर्टंट जो टॉपिक आहे तेच सांगणार आहे मी तुम्हाला. दुसऱ्यासारखं मी जास्त त्या व्हिडिओला लांब मोठं करणार नाहीये, जस्ट सिम्पल आणि सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला डिस्कस करणार आहे की कोर्टामध्ये काय झालेलं आहे. त्यानंतर एक फिजिक्सचा क्वेश्चन आहे, तो एक साधारणतः काही विद्यार्थ्यांचा फिजिक्सचा क्वेश्चन जुन्या NCERT बुकनुसार त्यांनी लिहिलं होतं, म्हणजे त्यांनी टिक केलं होतं, ते 5 मार्क मायनस होणार आहेत. ते कसे मी तुम्हाला पुढे सांगेलच. ओके, त्यानंतर काय आहे, safe score पाहणार आहोत आपण 2024 साठी. हा 5 स्कोर म्हणजे जो ग्रेस बाउन्स मार्क दिलेले आहेत विद्यार्थ्यांना 5 मार्क, ते मायनस झाल्यानंतर आणि त्यानंतर स्कोर 100% खाली येणार, तर काय प्रॉब्लेम नाहीये. 20 जुलैच्या ह्याच्यानुसार 15 ते 20 मार्काचा फरक पडू शकतो, 15 ते 20 मार्काचा फरक पडू शकतो. आताच क्लिअर करतो. तर आपण व्हिडिओला सुरू करू. आजचा टॉपिक तुम्हाला समजला तर पहिल्यांदा क्लिअर करतो. आजच्या डिस्कशननुसार रिनीटचे चान्सेस तर सर्व संपलेले आहेत, 100% re-NEET नाही होणार. बोलण्यात आलं होतं re-NEET घ्यायला 13 लाख विद्यार्थ्यांची परीक्षा घेण्यात यावी, 164च्या पुढचे जे विद्यार्थी इलिजिबल झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांची, पण NTAने त्याकडे लक्ष दिलं नाही आहे, कारण की रिनीटच्या पक्षाकडे तेवढं जास्त कॉन्फिडन्स नाही आहे की re-NEET घेण्यात यावी. आलं लक्षात? ओके, त्यानंतर रिनीटचे तर चान्सेस संपले, तर आताच क्लिअर होतो. आता रिनीटचे लॉयर्स जे होते त्यांचं म्हणणं काय होतं, re-NEET कंडक्ट करा, पण कोणत्या 13 लाख विद्यार्थ्यांची, जे विद्यार्थी 164च्या पुढे एलिजिबल झालेले आहेत, त्यांना चांगला स्कोर आलेला आहे, त्यांची परत re-NEET घ्या. आता बोलणं सोपं झालं पण करायला खूप अवघड जातो, कारण की पेपर सेट करायलाच आपल्याला एक साधारणतः 2 महिने जातात आणि आत्ताच खूप लेट झालेलं आहे NTAमुळे. आता NTAची चूक आहे, आपण काय करू शकत नाही. फक्त आपल्याला कसं पण करून यावर 2024ची काउन्सिलिंग करून आपल्याला जे कॉलेज भेटेल त्या ठिकाणी पटकन लागून आपलं आपलं अकॅडमिक इयर सुरू करायचं आहे आणि आपल्या आपल्या जे एज्युकेशनच्या प्रवासाला आपल्याला सुरुवात करायची आहे. त्यामुळे ओव्हरऑल माझं पण म्हणणं असं आहे, आपली पटकन काउन्सिलिंग सुरू व्हावं आणि आपले ॲडमिशन लवकरात लवकर होऊन विद्यार्थी आपल्या आपल्या काउन्सिलिंगला जावे, कारण की यावर्षी टाइमपास नको, खूप टाइमपास नको. 2024च्या विद्यार्थ्यांना खूप प्रॉब्लेम्स येणार आहेत पुढे, आता सांगेल मी तुम्हाला नंतरच्या वेळेमध्ये. आलं लक्षात? 13 लाख विद्यार्थ्यांचं समजलं तुम्हाला म्हणणं काय होतं? ओके. आता त्यानंतर आजच्या हायलाइट्स, आता मेन हे आहे आजच्या हायलाइट्स. मी एवढं 2 टॉपिकमध्ये सांगितले, काय तिथं महाभारत झालेलं आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार नाहीये, कारण की मी आजच मीच स्वतः खूप बोर झालेलो आहे, त्यामुळे मी परत तुम्हाला बोर करणार नाही. फक्त आजचं जे मेन हायलाइट आहे टुडेचा, आज एक मेन हायलाइट आहे फिजिक्सच्या एका क्वेश्चनवर आहे, फिजिक्सच्या एका क्वेश्चनवरती आहे आणि ते 100% त्या विद्यार्थ्यांचे मार्क 100% 5 मार्क मायनस होणार, त्या विद्यार्थ्याचे 5 मार्क 100% मायनस होणार. आणि किती विद्यार्थ्याचे होणार, कसे होणार आणि कोणता क्वेश्चन आहे, आन्सर काय आहे ते आपण सर्व आता डिस्कस करू. ओके, 2 आन्सर्स करेक्ट, आता 2 आन्सर्स करेक्ट दिलेत बरं का NTA. NTAनं कोणत्या बेसवरती आन्सर दिलेत करेक्ट काय माहित नाही आपल्याला, कशामुळे दिलेले आहेत काहीही माहित नाहीये. पण आता हा मुद्दा आला वरी, आता 2023ला पण विद्यार्थ्यांनी केले होते, पण 2024च्या जे NTAची बुलेटिन होती आता ते सांगतो तुम्हाला. NTAच्या 2024च्या ज्या न्यू गाईडलाईन्स होत्या त्यानुसार आहे ना, न्यू NCERT बुकनुसार आन्सर हे बरोबर आहे, न्यू आन्सर की नुसार हे आन्सर बरोबर आहे. न्यू आन्सर की आहे, 2 आन्सर नाहीयेत, एक आन्सर जे आहे चुकीचं आहे, ते तुमचे त्यातले 5 मार्क मायनस होणार. ते कसे मी पुढे सांगतो तुम्हाला. ओके, ज्या विद्यार्थ्यांनी न्यू NCERT मधून आन्सर लिहिलेला आहे ते आन्सर बरोबर आहे. एक साधारणतः 9 लाख विद्यार्थ्यांनी ते आन्सर लिहिलेले आहे, तर हे विद्यार्थी सेफ झोनमध्ये आहेत. बाकीच्या विद्यार्थ्यांनी अटेम्प्ट केला असेल पण चुकला असेल. पण ज्या विद्यार्थ्यांनी 2 नंबरचं म्हणजे जुन्या NCERT मधून आन्सर लिहिलेला आहे, जुन्या NCERT मधून आन्सर टिक केलेला आहे, अशा विद्यार्थ्यांचे 5 मार्क मायनस होणार. त्या विद्यार्थ्यांना 5 मार्क ग्रेसमध्ये दिले होते, बाउन्समध्ये दिले होते आणि ते मायनस होणार. म्हणजे या ठिकाणी कट ऑफमध्ये फरक पडणार. आणि मी का पडणार आहे मी क्लिअरली सांगतो, हवेत गोळी मारत नाहीये, मी तुम्हाला प्रूफ वाईज सांगतो. ओके, आता पुढचा टॉपिक बघा.
आता टोटली NTA wrong आहे. आता सगळ्यांना माहित आहे. आता हे जे विद्यार्थी किती 4,50,000 विद्यार्थी आहेत बरं का, 4,50,000 विद्यार्थी आहेत, 4,50,000 विद्यार्थी आहेत, त्यांनी ओल्ड NCERT बुकमधून, ओल्ड NCERTच्या सिलेबसमधून आन्सर लिहिलेला आहे. आता सांगतो किती, 4,50,000 विद्यार्थ्यांनी. आता NTA चुकीचं आहे, आपण काय करू शकत नाही त्याला, पण या विद्यार्थ्यांचे 100% मार्क उद्या मायनस होणार, रिट नाही होणार, पण 4,50,000 विद्यार्थ्यांचे 100% मायनस मार्क होणार, 5 मार्क मायनस होणार. म्हणजेच NCERT बुकनुसार ते चुकीचं आहे. NCERTच्या बरोबर आहे, दोन्ही आन्सर बरोबर आहेत, काही प्रॉब्लेम नाहीये, पण 2000 NTAच्या 2024च्या गाईडलाईन्सनुसार अगोदरच क्लिअर केलं होतं. आत्ताच्या NCERT new सिलेबसनुसार तुम्हाला आन्सर्स लिहायचे होते, पण काही विद्यार्थ्यांनी ओल्डनुसार आन्सर लिहिलेले आहेत, त्यामुळे या क्वेश्चनचा 100% तुम्हाला 5 मार्क मायनस होणार. आताच क्लिअर होतो. ओके, तर आता काय झालेलं आहे, कोर्टामध्ये IITच्या दिल्लीच्या डायरेक्टरला सांगितलेलं आहे बरोबर आन्सर द्या. आता बरोबर आन्सर तर एकच आहे, जी की 2024च्या NCERT मध्ये मेन्शन केलेलं आहे आपल्या NCERTच्या नोटिफिकेशन गाईडलाईन्समध्ये, तेच आहे. आणि सुप्रीम कोर्टाचा रिझल्ट 23 जुलै 12 दुपारी एक साधारणतः 12पर्यंत लागून जाईल, दुपारी 12पर्यंत लागून जाईल. सगळ्यांचे क्लोजिंग स्टेटमेंट झालेले आहेत, काही प्रॉब्लेम नाही आहे. आता रिनीटचे तर चान्सेस तर नाही आहेत, फक्त झाले तर हे 4,50,000 विद्यार्थ्यांचे ग्रेस मार्क मायनस करण्यात येईल. त्यांचे बाउन्स जे मार्क देण्यात आलेले आहेत त्या विद्यार्थ्यांचे 100% बरं का, 100% 4,50,000 विद्यार्थ्यांचे मायनस मार्क होणार, 5 मार्क मायनस होणार 4,50,000 विद्यार्थ्यांचे. त्यामुळे आपला जो कट ऑफ सांगत होते विद्यार्थी, मी देखील मीडियामध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला 20 जुलैच्या रिझल्टनुसार, पण त्यानुसार तो कट ऑफ राहणार नाहीये, एकदम कट ऑफ खाली येणार, 20 ते 25 मार्कांनी कट ऑफ खाली येणार. आलं लक्षात? आता कट ऑफ काय असेल मी तुम्हाला नंतर लास्टला सांगेल. आता आपण हे क्लिअर करू. ओके, आलं लक्षात? आता फिजिक्सचा क्वेश्चन आहे, आता क्वेश्चन पाहायचा आहे आपल्याला काय आहे. आपल्याला आता क्वेश्चन पाहू की आपल्याला काय प्रॉब्लेम आहे, म्हणजे कोणता क्वेश्चन आहे. मोस्ट ऑफ विद्यार्थ्यांना माहित नाही. आता भरपूर सेट्स असतात, आता त्यांचे सिक्वेन्स वाईज बरोबर वेगळे असतात, म्हणजे सिक्वेन्स चेंज असतात, फक्त क्वेश्चन मात्र सेम राहील. तर सिक्वेन्समध्ये मी तुम्हाला दोन्ही सांगणार, दोन्ही म्हणजे कोणता आहे, आणि त्यामध्ये जो ओल्ड NCERT आहे, जो ओल्ड NCERTचा आन्सर आहे ते चुकीचं राहील. ज्या विद्यार्थ्यांनी ते आन्सर केलं असेल त्यांचे 5 मार्क मायनस होतील, आणि ज्या विद्यार्थ्यांनी न्यू NCERT मधून आन्सर लिहिलेला आहे त्या विद्यार्थ्यांना काही प्रॉब्लेम नाहीये. बाकीच्यांनी जर केले असेल चुकीचं तर त्यांचे मार्क अगोदरच मायनस झालेले आहेत. फक्त इन शॉर्ट म्हणायचं काय आहे, 4,50,000 विद्यार्थ्यांना 5 मार्क मायनस होणार. आताच क्लिअर करतो. ओके, ठीक आहे. आता given below are two statement. आता दोन स्टेटमेंट आहेत, दोन स्टेटमेंटमध्ये तुम्हाला सांगतो मी क्वेश्चन काय आहे. Okay, first, पहिलं स्टेटमेंट काय आहे, नीट आहे का? Atoms are electricity neutral as they contain equals number of positive and negative charges. आलं लक्षात? क्वेश्चन काय समजला तुम्हाला? हा स्टेटमेंट 1 आहे. आता स्टेटमेंट 2 पहा. स्टेटमेंट 2 काय आहे? Atoms of each element are stable and emit their characteristic spectrum. आलं लक्षात? हा क्वेश्चन विचारण्यात आलेला आहे तुम्हाला एक्झाम मध्ये. आता प्रत्येकाला आहे ना वेगवेगळ्या नंबरला विचारण्यात आलेला आहे, पण आन्सर काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. आन्सर काय आहे? आता दोन्ही पद्धतीचे आन्सर बरोबर आहेत, पण ॲज पर गाईडलाईन्सनुसार आपल्याला आन्सर काय सांगितलेलं आहे, NCERT नवीन ह्याच्यानुसार आपल्याला सांगितलेलं आहे, ओल्डनुसार चुकीचं आहे. आलं लक्षात? त्यामुळे नवीनच गृहीत धरलं जाईल, जे की 9 लाख विद्यार्थ्यांनी आन्सर दिलेले आहेत. ओके, ठीक आहे. आता हे सांगतो तुम्हाला मी. आता पहिल्यांदा क्लिअर करतो, त्यानंतर तुम्हाला आन्सर सांगतो. As per the old NCERT, as per the old NCERT, the answer is atoms of each element and stable emit characteristic spectrum. एक नंबर हा. पहिलं म्हणजे जे ओल्ड NCERTचं आहे ते हेच आहे, ओल्ड NCERT मधलं हे आन्सर. ओके, आता न्यू NCERT मधला ॲज पर, सॉरी, न्यू NCERT मधलं पाहू. As per the new NCERT says atoms of the most of the elements are stable and emit characteristic spectrum. म्हणजे या ठिकाणी काय आहे? इच आणि मोस्ट मध्ये फरक आहे. इच आणि मोस्ट मध्ये, यामध्ये विद्यार्थी खूप कन्फ्युजन झाले होते. आलं लक्षात तुम्हाला? गिवन काय आहे तुम्हाला दोन्ही देखील सांगितलेलं आहे. आता आन्सर पहा तुम्ही, आन्सर एक्झॅक्टली. आता चार पद्धतीचे आन्सर आहेत. जे राईट आन्सर असेल मी तुम्हाला ते देखील सांगेल आणि ज्यांचे मार्क कटणार आहेत ते देखील सांगेल तुम्हाला. ओके, आता एक साधारणतः ओल्ड NCERTचा आन्सर पहा. ओल्ड NCERT important आहे पहा. आता सांगतो तुम्हाला किती 5,40,000 विद्यार्थी, सॉरी 4,50,000 विद्यार्थ्यांची प्रॉब्लेम आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी देखील पहा. Both statement 1 and statement 2, 1 and statement 2 are correct, are correct. या विद्यार्थ्यांनी हे अटेम्प्ट केलेलं आहे, पण हे काय आहे? ओल्ड NCERT नुसार आहे, त्यामुळे हे चुकीचं आहे. बरोबर आहे आन्सर, पण आपल्याला कशानुसार सांगितलेलं आहे? न्यू NCERT नुसार. त्यामुळे या क्वेश्चनचे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी हे आन्सर केलेले आहे, both the statement 1 and statement 2 are correct, हे जर केलेलं असेल तर तुमचे या ठिकाणी 5 मार्क मायनस होणार. 5 मार्क मायनस होणार. कशामुळे? क्वेश्चनचे तुमचे 4 मार्क मायनस होणार आणि एक क्वेश्चन तुम्ही अटेम्प्ट केलेला आहे, त्यामुळे हा या क्वेश्चनचा 1 मार्क मायनस होणार. म्हणजे ओव्हरऑल किती? 5 मार्क तुमचे मायनस होणार. म्हणजे 5 मार्क कुणाचे मायनस होणार? 4,50,000 विद्यार्थ्यांचे 5 मार्क मायनस होणार. आलं लक्षात? हे आहे ओल्ड NCERT नुसार. आता आपली काय आहे? न्यू NCERT नुसार काय आन्सर आहे पहा. ज्या विद्यार्थ्यांनी हे आन्सर केले ते सेफ झोन मध्ये आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांनी रॉंग केलेले आहेत त्यांचे मार्क अगोदरच काटलेले आहेत. Okay, statement 1 is correct, statement 1 is correct but the statement 2 is incorrect. आलं लक्षात? काय आहे answer? Statement 1 is correct but statement 2 is incorrect. ज्या विद्यार्थ्यांनी हे आन्सर केलेलं आहे ते विद्यार्थी सेफ झोन मध्ये आहेत, त्यांचा एकही मार्क कटणार नाहीये. त्यांना जे 5 मार्क दिलेले आहेत ते तसंच राहतील. आलं लक्षात? सो किती? एक साधारणतः 4,50,000 विद्यार्थ्यांचे 100% मायनस होणार, 100%. सो गाईस, त्यानंतर बिग चेंज काय होणार माहितीये का? यामध्ये बिग चेंज काय होणार? 5 मार्क मायनस झाले तर बिग चेंज काय होणार? यामध्ये 44 टॉपर्स आहेत. किती? 44 टॉपर्स आहेत. 44 टॉपर्स आहेत विद्यार्थी आपले 44 विद्यार्थी यामध्ये ग्रेस मार्क मध्ये, बाउन्स मार्क मध्ये आहेत. असं जर झालं, 720 पैकी 720 44 यामध्ये आहेत, असं जर झालं तर फक्त आणि फक्त 17 टॉपर्स उरतील. किती? 17. म्हणजे 27 जणांना 715 मार्क राहतील. किती? 715. आलं लक्षात? 17 टॉपर्स राहतील आणि it's okay, 17 toppers no problem, काय अडचण नाहीये. पण 27 जणांना 715 मार्क होणार, त्यामुळे कट ऑफ मध्ये आणखीन गिरावट खाली येणार. आता सांगतो तुम्हाला मी, जे 650 ते 704 किंवा 600 ते 650 जे विद्यार्थी होते त्याचे देखील मार्क मायनस होणार, जे विद्यार्थी या क्वेश्चन मध्ये अडकलेले आहेत. आलं लक्षात? 4,50,000 विद्यार्थ्यांना 100% 5 मार्क मायनस होणार त्यांचे, आणि हे काहीच करू शकणार नाहीये, कारण की NTA चूक आहे आणि NTA यांना ग्रेस मार्क दिलेले होते, बाउन्स मार्क दिले होते, त्यामुळे हे विद्यार्थी देखील काही करू शकत नाहीत. आताच क्लिअर करतो. आलं लक्षात? आता जाते तर जाऊ दे, आता आपण काही करू शकत नाही. ओके, समजलं तुम्हाला? 44 टॉपर्सची किती टॉपर्स होणार? 17 टॉपर्स होणार आणि it's okay, no problem. आणि 27 टॉपर्स 715 वरती येणार. ओके, आता त्यानंतर आलं लक्षात तुम्हाला आजच्या डेटमध्ये काय झालेलं आहे कोर्टामध्ये आणि काय होऊ शकतं उद्याच्या डेटमध्ये, समजलं? आता आपण डिस्कस करू. आता आपण काय डिस्कस करणार आहोत? MBBS गव्हर्नमेंटसाठी ओव्हरऑल कट ऑफ आपण डिस्कस करू. सिम्पल ओव्हरऑल कट ऑफ. हा, पहिल्यांदा MBBS गव्हर्नमेंटचा कट ऑफ पाहू आपण की हा सिनारो लागू झाला तर तुमचा कट ऑफ किती मार्काने खाली येईल, हा सिनारो लागू झाला तर. ओके, फर्स्ट ऑल कॅटेगरी आहे, ऑल कॅटेगरी. आता मी ऑल कॅटेगरीचं नंतर सांगेल तुम्हाला, जस्ट ओपनली सांगतो तुम्हाला मी. 583 2023ला कट ऑफ होता, 583 2023ला कट ऑफ होता. तर यावर्षी एक साधारणतः 60, 70, 80 मार्काने वाढणार म्हणले होते तर कट ऑफ, तर गाईज 30 मार्काने कट ऑफ वाढेल गव्हर्नमेंट MBBS साठी, 30 मार्काने, 25 ते 30 मार्कांनी कट ऑफ वाढेल. सो वेट रजिस्ट्रेशन आणि ओरिजिनल SML. Okay, त्यानंतर प्रायव्हेटचा 525 कट ऑफ आहे, प्रायव्हेटचा 525 कट ऑफ आहे. तर हा देखील कट ऑफ एक साधारणतः 28 ते 35, 28 ते 35च्या आत वाढेल, 28 ते 35च्या आत. 2023चा कट ऑफ किती होता? 525. तर 28 ते 35 ऍड करून तुम्ही स्वतः पहा तुम्ही सेफ झोनमध्ये आहात का नाही, कट ऑफ एवढा वाढू शकतो. ओके, त्यानंतर BMS government, BMS गव्हर्नमेंटचा 2023ला शेवटच्या राऊंडचा कट ऑफ 459 होता, 459. तर एक साधारणतः 27 ते 32 मार्काचा फरक येऊ शकतो BMS गव्हर्नमेंटसाठी. ओके, आता प्रायव्हेटसाठी मी safe score सांगतो तुम्हाला, डायरेक्टली safe score सांगतो तुम्हाला. safe score काय राहील? 325 पर्यंत राहील safe score. 325च्या पुढच्या विद्यार्थ्यांना काही टेन्शन घ्यायची गरज नाही, त्यांना शेवटपर्यंत कोणतं ना कोणतं कॉलेज भेटू शकतं 2024च्या काउन्सिलिंगमध्ये. किती? 325. आता ओव्हरऑल कॅटेगरी वाईज मी तुम्हाला नंतरच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेलच की काय काय कट ऑफ कसा राहील, खाली राहील. ओके, त्यानंतर BHMSचा कट ऑफ एक साधारणतः 290 ते 300 पर्यंत राहील, 290 ते 300 पर्यंत. आणि ऑल कॅटेगरी, आता ज्या तुम्हाला कॅटेगरीच्या वगैरे पाहिजेत कशा आहेत सेफ वगैरे, कोणती कॅटेगरी सेफ आहे, तर मी लिंकमध्ये मी तुम्हाला आहे ना व्हिडिओ देतो. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आहे ना safe score, safe SML आपण जो व्हिडिओमध्ये डिस्कस केलेला आहे 2020 जुलैच्या रिझल्टनुसार, त्यामध्ये मी तुम्हाला सर्व दिलेलं आहे त्यामध्ये. ओके, तर हा सिनारो लागू झाला तर रिझल्ट हा परत लावण्यात येणार आहे आणि इम्पॉर्टंट आहे लावण्यात यावा. re-NEET पॉसिबल नसेल पण रिझल्ट परत लावला तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही आहे. कारण की खूप विद्यार्थी सेफ झोनमध्ये राहतात, काटावरती जे विद्यार्थी आहेत ते देखील राहतात. कारण की काही पॅरेंट्सनी मला पर्सनली सांगितलेलं आहे की सर क्लिअरली सांगा किती राहील. एक साधारणतः तुम्हाला सांगतो मी, काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, तुम्ही सेफ झोनमध्ये आहात. ओव्हरऑल काही टेन्शन घ्यायची गरज नाही. जोपर्यंत आपले महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन होत नाही तोपर्यंत कुणीही काहीही डिसिजन घ्यायचं नाही. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकता. इन केस नंबर बंद येत असेल किंवा बिझी येत असेल किंवा काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला आन्सर देईल. आलं लक्षात? आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कट ऑफ शेअर करेनच. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. आणि रिझल्ट लागल्यानंतर आपली काउन्सिलिंग लवकरच सुरू होईल. एक साधारणतः 2 ते 3 दिवसात रिझल्ट लागेल आणि एक साधारणतः 25 तारीख दिलेली आहे, एक साधारणतः 25 ते 28 तारखेपर्यंत आपली काउन्सिलिंग सुरू होऊ शकते. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.